सगळं आवरून झालं, तुम्ही बघितलं. मेड आली होती आणि तिने हे मास्टर बाथरूम आणि खालचं जे आहे ना टॉयलेट ते क्लीन केलं आणि तिला फक्त. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 8:15 झालेले आहेत आणि व्हिडिओला सुरुवात करते सकाळपासूनच. परिबेला आज घरीच आहे, तर आता मला त्यांच्यासाठी एक ज्यूस बनवायचा आहे, आवळ्याचा ज्यूस बनवायचा आहे. मागच्या वेळेस मी आवळे घेऊन आले होते एवढे ना, तर मला एक कमेंटसुद्धा आली होती का कोमल एवढ्या आवळ्यांचं तू काय करणार आहे? तर तुम्हाला मी दाखवते त्या आवळ्यांचं मी काय करणार आहे आणि ते कशासाठी मी बनवते. परिबेलाला पण देण्याचा प्रयत्न करते आणि मी सुद्धा ते ज्यूस घेण्याचा प्रयत्न करते. अगोदर ते आवळे आहे मी स्वच्छ धुवून घेते आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते शेअर करते. हे आवळे आणलेले आहे. तर एवढा मी आवळा घेऊन आलेले आहे. तर ॲक्च्युली मी आज ना ज्यूस बनवणार आहे परिबेलासाठी. आज परिबेला तर घरीच आहे तुम्हाला सांगितलं. आणि जेव्हा पॉसिबल होतं, जेव्हा जेव्हा इंडियन स्टोअरमध्ये आवळा अवेलेबल असतो तेव्हा तेव्हा मी घेऊन असते. कधी कधी अवेलेबल असतो, कधी कधी अवेलेबल नसतो. आणि त्या दिवशी अवेलेबल होता म्हणून मी घेऊन ठेवले होते. तर तुम्हाला माहिती आहे आवळ्यामध्ये विटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, आपली इम्युनिटी वाढते जर आवळ्याचं आपण काय ज्यूस किंवा काय असं कॅन्डी वगैरे बनवून खाल्ले तर. तर आज मी ना ज्यूस बनवणार आहे आणि मला परिबेलाला सुद्धा द्यायचं आहे. परिबेलाचं जे हे वय आहे ना, तर आत्ता मी ना त्यांना सर्व गोष्टी ना देत आहे, जेणेकरून त्यांचे बोन्स असो, त्यांची बॉडी असो, एकदम अशी फिट राहावी, कोणत्याही गोष्टीची कमतरता नसावी त्यांच्या बॉडीमध्ये, म्हणून मी हा प्रयत्न करत असते. किंवा ड्रायफ्रुट्स मला आज लाडू पॉसिबल झाले तर मी बनवणार, पण मग सगळे सलाड वगैरे किंवा त्यांच्या ज्या मेडिसिन्स आहेत त्या वेळेवर देणं किंवा अशा वेगवेगळ्या गोष्टी करणं मी यामध्ये मध्ये करत असते. मला ना आता याचा ज्यूस बनवायचा आहे आणि हा कशा पद्धतीने बनवते तर मी तुम्हाला दाखवणार. आणि खूप मोठ्या ग्लासमध्ये आपल्याला घ्यायचं नाही आहे, एकदम एवढं एवढंच असं घ्यायचं आहे आपल्याला. छोटे छोटे जे ग्लासेस असतात ना, तर एवढंच आपल्याला घ्यायचं आहे, खूप ग्लास भरून प्यायचं नाही आहे. आणि मी ते देत असते म्हणून तुम्ही बघू शकता परिबेलाचे केस खूप छान आहे. दोन आवळा घेतलेला आहे मी, ह्याला स्वच्छ धुवून घेईल मी आणि बाकीचं ठेवून घेणार मी. आणि आपल्याला एक मिक्सरचं भांडंसुद्धा लागणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलेलं आहे. मी घेतलेला आहे आवळा, थोडंसं आलं, 5-6 काळी मिरी, थोडेसे जिरे आणि गूळ. तर हे आपल्याला आता छान ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणीसुद्धा ॲड करायचं आहे. गूळमुळे कसं थोडीशी जी टेस्ट आहे ना आवळ्याची, तर एकदम अशी आंबट आंबट किंवा अशी थोडंसं असं वेगळी लागते ना आवळ्याची टेस्ट, तर मग गूळ टाकल्यामुळे कसं त्याची चव बॅलन्स होते.
तर मी दोन घेतले. आता हे कट करून घेते सर्व. पहिले थोडंच पाणी टाकून आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं, नंतर पाणी आपण ॲड करू शकतो. नक्की करून बघा, थंडीमध्ये स्पेशली खरंच खूप चांगलं आहे हे. आलं, गूळ, काळी मिरी आणि जिरे. तुम्ही बघू शकता मी ग्राइंड करून घेतलं आणि त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. गाळून घ्यायचं आहे.
ते 20.
झालेलं आहे. आता चला मी परिबेलाला देते. परिबेला,
ते चॉकलेट मिल्क आहे.
ज्यूस नाही का? नाही.
कोणता ज्यूस?
प्या.
कोणता ज्यूस आहे? Lemon juice.
हो, लेमन ज्यूस आहे, घ्या.
तुम्ही सेमच कप घेतले.
Same same.
मग तुम्ही मॅचिंग मॅचिंग आहे.
मस्त लागतो. अशी काय टेस्ट वेगळी लागत नाही, कारण की हो, थोडंसं आंबट लागतं.
थोडंसं आंबट आहे. नो.
मागच्या वेळेस मी बनवलं होतं ना, तर त्याच्यामध्ये जास्त थोडंसं गूळ होतं, म्हणून तुला एवढं जाणवलं नाही ते. ते मागच्या वेळेस थोडंसं गूळ जास्त, त्यामुळे मग तिला एवढं आंबट जाणवलं नाही. यावेळेस ना गूळ कमी ॲड केला आणि खूप छान टेस्ट लागते, कारण की यामध्ये आलं पण असतं, परत जिरे पण असतात, थोडंसं गूळ पण असतो ना, तर त्यामुळे ना असं फ्लेवर छान येतो त्याचा पिताना.
आंबट नाहीये.
तुम्ही आता जस्ट आत्ता आत्ता ब्रश केला ना लगेच, त्यामुळे तुम्हाला थोडंसं जास्त आंबट लागतंय ते.
मी नाही केलं.
आणि हा ठीक आहे, it's okay, नंतर कर ब्रश. ओके. मला अजून भरपूर आवरायचं आहे, पण आता परिबेलाला ब्रेकफास्टमध्ये वॉफल्स खायचे आहे आणि मला भरपूर जण विचारत होते, कोमल तू वॉफल्स कसे बनवते गव्हाच्या पिठाचे, तर ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार. आणि चॉकलेट सिरप पण आणलेला आहे, म्हणजे खूप जास्त नाही पण हलकंसं असं टाकून दिलं ना तर मुलं आवडीने खातात आणि हेल्दी आहे ते, गव्हाच्या पिठाचं असतं. थोडंसं वेगवेगळं पोहे, उपमा, परत कधी एग फ्राय, साबुदाण्याची खिचडी, परत ते बेसन पिठाचे जे धिरडे असतात ते पण मी बनवत असते वेगवेगळं वेगवेगळं. पण कधी आता मी म्हणते ना नेहमी मुलांच्या आवडीचं पण कधीतरी बनवलं पाहिजे, पण मैद्याला रिप्लेस होईल असं मी विचार करत असते. म्हणून मग आता तुम्हाला माहिती आहे खूप महिने झालेले आहेत का मी मैद्याचं काय बनवायचं असेल ना तर ते मैदा न वापरता, म्हणजे कोणते पदार्थ बनवायचे असले ना तर मैदा न वापरता मी लगेच गव्हाचा पिठाचा वापर करते आणि टेस्ट एकदम सेम लागते, काहीच फरक वाटत नाही. आणि वॉफल्स बाहेर जे मिळतात ते मैद्याच्या पिठाचेच असतात. तर चला आता मी ना पटापट घरातलं सगळं आवरून घेते आणि जेव्हा ब्रेकफास्ट बनवायला जाईल तेव्हा मी तुम्हाला दाखवते. तर आता मी वॉफल्स बनवायला सुरुवात करते. तर यामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून, त्यामध्ये 1 चमचा तूप टाकलेलं आहे, दूध टाकलेलं आहे आणि थोडीशी मी त्यामध्ये साखर ॲड करणार आहे, जास्त नाही, एकदम थोडीशी बघा. आणि अशी मीडियम कन्सिस्टन्सी पाहिजे, खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. हे जे लम्स आहे ना हे सगळे असे निघून गेले पाहिजे, एकदम एकसारखं केलं पाहिजे त्याला. गरम झालं, बंद करते. 5 मिनिटात लगेच तयार होतं आणि थोडंसं असं सिरप टाकलं ना तर मुलं पण आवडीने खातात. तयार झालं हे आपलं हेल्दी वेने बनवलेलं वॉफल, एकदम सिम्पल. ठीक आहे, छान झालं. ओके, येतो ना बटरचा फ्लेवर येतो ना थोडासा, ठीक करेल. ओके, परिवेलाचा ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आता माझं किचनचं आवरणं चाललं आहे. ॲक्च्युली आज मी मेडला बोलवलं घरातलं काम आवरण्यासाठी, म्हणजे जे मास्टर बाथरूम वगैरे आहे ते क्लीन करण्यासाठी मेडला बोलवलं. आणि इथे ना असं इझिली मेड मिळत नाही. ॲक्च्युली त्यांचे जे रेग्युलर कस्टमर्स असतात ना तर त्यांच्याकडे ते वार ठरलेले असतात, म्हणजे कोणी आठवड्यातनं 2दा बोलवतं, आठवड्यातनं 3दा बोलवतं. तर माझं खूप असं, मी तर खूप म्हणजे बोलवतच नाही. 2 वर्षापूर्वी मी एकदा बोलवलं होतं, मी ते तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलं होतं. पण त्यानंतर मी आत्ता बोलवलं मेडला. त्याचं कारण हे का मला आता बाहेरची पण थोडी कामं आहे आणि त्यासोबतच मग घरातलं एवढं डीप क्लिनिंग तर मीच करत असते आणि थकून जात असते. तर मी विचारलं एका माझी मैत्रीण आहे, तिने मला नंबर दिला, तिला विचारलं आज पॉसिबल होईल का, आणि हे मी 4-5 दिवस अगोदर विचारलं तर तिने आजची डेट दिली होती मला, ट्यूजडेला म्हणजे मंगळवारी. आणि आता तिचं आवरणं चाललं आहे. तिला म्हटलं अगोदर मास्टर बाथरूम आहे ते क्लीन करून घे आणि बाकीचे जेवढे बाथरूम आहे ते क्लीन करून घे.
आणि डेली तर एवढी डीप क्लिनिंग असतेच, पण जे बाथरूमचं क्लीन करायला त्याला 2.5 ते 3 तास लागतात, कारण की तो मास्टर बाथरूम तुम्हाला माहिती आहे खूप मोठा आहे आणि सगळं व्हाईट कलरचं आहे, त्यामुळे त्याला खूप वेळ लागतो आणि एवढा वेळ आता माझ्याकडे नाही आहे. तर मग आता मी मेडला बोलवलं, ती 9 वाजता आली होती, म्हणजे 10 वाजलेले आहे आता. 1 तास 9 ते 12 असे 3 तास मी घेतलेले आहे तिच्याकडनं. का 3 तासामध्ये मला जेवढं तिच्याकडनं आवरून घेता येईल तेवढं मी आवरून घेईल तिच्याकडनं. बघूया आता किती वेळामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी तिच्याकडनं आवरून होतात ते. आता तर जस्ट हाफ मास्टर बाथरूम ती क्लीन करते आणि मध्ये मध्ये जाऊन चेकसुद्धा करावं लागतं का व्यवस्थित क्लीन करताय का नाही करत आहे. तर ते पण मी बघते. परत मी हे पण विचारते का अजून काय लागतंय का, लागलं तर मग मला आवाज दे असं. मग ते वरचं चाललं तोपर्यंत मी लगेच आता हॉलचं लगेचच आवरून घेतलं, किचनचं आवरायला घेते. परिबेलाचा ब्रेकफास्ट होणं महत्त्वाचं होतं, त्यांना खूप आवडले वॉफल्स, दोघींना दोन दोन बनवून दिले मी. आणि आता मी किचनचं आवरायला घेतलं, तर म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करते आणि थोडंफार जे आवरलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता समोर काम आवरणं चाललं आहे आणि व्हॅक्यूम क्लीनर पण मी आणून दिलेला आहे त्यांना आणि ज्या ज्या वस्तू लागतात त्या ऑलरेडी आणून दिलेल्या आहे. समोरचं जे जक्युझी आहे ते त्यांचं क्लीन करून झालेलं आहे आणि बाथरूमच्या ज्या भिंती आहे त्या पण क्लीन करून झालेल्या आहे. आता ते कमोड आणि ते सिंक आणि शावर एरिया आहे ते क्लिनिंग करणं चाललं आहे. चाललं आता सगळं आवरणं. छान अशा पालकवड्या मी बनवलेल्या आहेत. परीला खायच्या होत्या, परी म्हटली मम्मा कोथिंबीर वडी नको पालकवडी बनव, कारण की तिला तर सध्या पालकवडी खूप आवडते. सो मी 3 तासासाठी बोलवलं होतं आणि 2.5 तास तर मोठ्या वरच्या बाथरूमलाच लागला आणि खालचं सगळं आवरलं थोडंफार आणि 3 तास निघून गेले. सकाळी 9ला आली होती ती आणि आता बरोबर 12 वाजलेले आहेत. आणि घर बाथरूम वगैरे किंवा घर असं डीप क्लीन करायला ना खूप खूप टाईम लागतो. त्यामुळे मग ती तेच बोलली मला, तुमचं घर मोठं आहे आणि क्लीन करायला खूप टाईम लागतो. तर मी तेच म्हटलं तुम्हाला, तिने 2.5 तासात केलं, मला तर 3 तास लागायचे एवढं सगळं क्लीन करायला सगळ्या गोष्टी. तर फक्त वरचा बाथरूम झालेला आहे आणि खालचं हे थोडंफार तिने हे जे आहे हीटर ते आणि हा दरवाजा वगैरे क्लीन केलेला आहे. 2 वर्षानंतर मी बोलवलं मेडला, तुम्हाला सांगितलं, कारण की मी सगळं क्लीन करत असायचे, पण यावेळेस म्हटलं नाही आता ना बोलवून घेऊ, कारण की आत्ता मला सध्या ना वेळ मिळत नाही आहे क्लीन करायला. आता दिवाळीच्या वेळेस तर तुम्ही बघितलं सगळं क्लीन केलं होतं, एकूण एक सगळं घरातलं क्लीन केलं होतं. त्यानंतर मग मध्ये मध्ये सगळं माझं रोजचं क्लिनिंग असतंच, पण मला असं वाटतं मास्टर बाथरूम क्लीन करायला वेळ नाही आहे आता, तर म्हणून मग मी तिला बोलून घेतलं. आता नेक्स्ट वीक ते म्हटले अजून काही नेक्स्ट वीकला तुम्हाला जर बोलवायचं असेल तर मला फोन करा. म्हटलं हो, मला जेव्हा गरज लागेल तर मी तसं फोन करेल. चला मग आता स्वयंपाकाची सुद्धा तयारी करायची आहे, तर काय बनवते ते तुम्हाला मी दाखवते आणि नंतर बोलते. परीचं म्हणणं आहे मम्मा मी ड्रॉइंग करते तर तू सर्वांना दाखव. 2-3 वेळेस बोलली, मी म्हटलं चला दाखवते आता. हे बघा, ही अशी छान ती पेंटिंग करते, वा स्केचेस बनवते ती. 1
मी अजून दाखवते.
हे 2.
2, 3, हे नाही, 3,
हे पण छान बनवलं. वाव, सर्वात सुंदर परीने ही बनवलेली आहे, ही मला आवडली पण. आणि वाव, किती छान बनवले बघा.
9. हे घे, माझं सगळे आवडीचं.
हे बघा, खूप छान बनवले परी, ब्युटिफुल, गुड जॉब. पालकवड्या झाल्या, त्याला छान कट करून घेतलं आणि थोडंसं तेल टाकून आता मी डीप फ्राय करून घेते. आणि इतक्या सुंदर झाल्या ना, अशा शिजलेल्या इतक्या छान लागतात ना त्या.
बघू का मी?
हो बाबू, थांब देते मी.
बघू.
स्वयंपाक झालेला आहे. इथे आहे गरमागरम पालक वड्या आणि खूप सुंदर झाल्या, परिबेलाला खूप आवडल्या. इथे आहे भात, इथे आहे उडदाची डाळ. काय लोक उडदाची आमटी, कोणी उडदाचं घुटं म्हणतं, पण आम्ही उडदाची डाळच म्हणतो. आणि इथे आहे चपात्या. तर चला आता आम्ही जेवण करतो. 12:30 झालेले आहे. जेवण झाल्यानंतर बोलते तुमच्यासोबत. सगळं आवरून झालं, तुम्ही बघितलं. मेड आली होती आणि तिने हे मास्टर बाथरूम आणि खालचं जे आहे ना टॉयलेट ते क्लीन केलं. आणि तिला फक्त हे दोघंच करायला 3 तास लागले. आणि मला सगळं क्लीन रोज मी डेली क्लीन करते, पण मास्टर बाथरूमला क्लीन करायला वेळच मिळत नव्हता. म्हणून मग मी म्हटलं जाऊ द्या, आज यावेळेस बोलवते. कारण की काय होतं, मला माझ्या हाताने सगळ्या गोष्टी करायला आवडतात स्पेशली, मग हे डीप क्लिनिंग असो. पण मग म्हटलं जाऊ दे यावेळेस बोलवते, नाहीतर दरवेळेस ना मीच एवढी थकून जाते. आणि कधी कधी असं होतं ना, जाऊ दे आपण डेली तर काम करतोच, कधीतरी ना असं बोलून कोणाला तरी काम करून घेतलं तर मग काय हरकत नाही. तर आता हे सगळं क्लीन झालं तर मला आता जीवाला बरं वाटतंय. मी पण थोडासा आराम करत होते आणि वातावरण ना थोडंसं चेंज होते ना, त्यामुळे काय होतं थोडीशी सर्दीसारखं होतंय आणि मग डोकंच दुखतंय, मग कधी कधी काम करायची इच्छा होत नाही, असं होतं या वातावरणामुळे. तरी पण मी जास्तीत जास्त ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करते. आता हा जो जक्युझी आहे, तुम्हाला मागच्या घराच्या व्हिडिओ बघितला तुम्ही परवाच्या दिवशी, तर म्हणे जक्युझी दाखव कोमल, एक कमेंट आली, तर ही जक्युझी आहे, तर हेच क्लीन करायला 1 ते 1.5 तास लागून जातात. आणि स्पेशली जे क्लिनिंगचं जे विनेगर आहे त्याच्याने ना हे पूर्ण क्लीन होतं, कारण की ग्रे कलरची भिंत आणि सगळं जे आहे ते व्हाईट कलरचं आहे, त्यामुळे मग हे जे मास्टर बाथरूम आहे क्लीन करायला 2.5 ते 3 तास लागतात. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर हे जे आहे ना, हे जे पाय पुसण्याचे आहे वॉशिंग मशीनला लावले होते ते ड्राय झाले आणि आता हे मी आता जस्ट आणून ठेवलेले आहे इथे. आणि बाकीचं सगळं आवरून झालेलं आहे माझं. दुपारी जेवण झालं, त्यानंतर मग मी थोडासा आराम केला. तर म्हटलं चला आता व्हिडिओला परत सुरुवात करते. परिबेलाला पण थोडंफार खायला देते, मला चहा ठेवते. मनोजचा अजून काय फोन नाही आला. दुपारी चालू होता जेव्हा ते चहा घ्यायला गेले होते तेव्हा 4 वाजता. आता तर किती वाजलेले आहे, 5 वाजलेले आहे. तर म्हटलं चला पुन्हा व्हिडिओला सुरुवात करू. आणि आज जे असे जेवढे दिवस आहे ना ते रोज कामातच जातात आणि ती बाई पण तेच म्हणत होती. आणि काय झालं, जेव्हा ती हे घर हे जे बाथरूम आहे ना क्लीन करत होते ना, तर मला सारखं सारखं वरती यावं लागायचं आणि तिला सांगावं लागायचं हे हे असं क्लीन कर, किंवा हे लिक्विड मी आणलेले आहे, किंवा हा पसारा पूर्ण बाहेर काढ, मग हा परत अरेंज करून ठेव. पहिलीच वेळ होती. अगोदर 2 वर्षापूर्वी मी जिला बोलवलं होतं ना ती वेगळी होती आणि ही आता वेगळी आहे. आणि तिला म्हटलं जेव्हा पण मला बोलवायचं असेल तर मग तुला सांगायची गरज पडणार नाही कसं काय आवरायचं म्हणून. चला मग आता मी चहा ठेवते आणि नंतर बोलते. हे डाळिंब सोलून ठेवले होते मी परिबेलासाठी, तर आता हे देते त्यांना. चहाची तलब लागली ॲक्च्युली मला. आणि डाळिंब परी म्हणते खूप गोड आहे मम्मा. आणि हे जे आणले होते ना मी गवती चहाचे देतात ते ठेचून टाकले ना तर मस्त लागतो चहा. स्वयंपाक काय खूप जास्त करायचा नाही, दुपारची भरपूर डाळ आहे, भात आहे, चपात्या आहे, भाजी बनवणार मी. अजून एक भाज्या तर आहे, भरपूर भाज्या आणल्या होत्या ना, भाज्या आहे. जेवण झाले, सर्व आवरून झालं. वॉशिंग मशीनमध्ये जेवढे कपडे होते ते ड्राय करायला ठेवून दिले, डिशवॉशर लावून दिलं. आणि बेला लगेचच झोपले. दुपारी झोपली नव्हती म्हणून तिला झोप आली होती खूप आणि त्यामुळे थोडी चिडचिडसुद्धा करत होती. तर माझ्या लक्षात आलं का आता तिला झोप येते. आणि ती किती वाजता 7:30 7:45ला झोपून गेली. परीचे पण इथं बुक रीड करणं चाललं आहे, तर तिला म्हटलं तू कर, 10-15 मिनटानंतर लगेच तू पण झोपून घे आणि उद्या परत उठावं लागणार. ब्रेकफास्ट काय बनवायचं आहे ते तर मी अगोदरच ठरवून घेते, आदल्या दिवशीच मी ठरवते ब्रेकफास्टमध्ये काय बनवायचं, लंचमध्ये काय द्यायचं, म्हणजे सकाळी ना गडबड होत नाही. आणि कधी कधी असं होतं माझ्यासोबत, जर मी असं काय ठरवलेलं नसलं ना तर मग काही गडबड होते, आता वेळेवर काय बनवायचं. तर अगोदरपासून ठरवलं ना तर मग काय मला एवढं म्हणजे टेन्शन येत नाही. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. तुम्ही बघितलं, सकाळपासूनच मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे परिबेलाचा, त्या आवळ्याचा ज्यूसपासून परत मग त्यांचा ब्रेकफास्ट. तर मग जेव्हा आवळे मला मिळतात ना तर तेव्हा मी बनवत असते, पण एवढंच आहे का तुमच्यासोबत आज मी शेअर केलं ते. आणि मला असं वाटतं मुलांची काळजी घेणं या वयात खरंच खूप गरजेचं आहे. जेव्हा मोठे मोठे होतात ना तर त्यांना शरीरात कोणत्याच गोष्टीची कमी राहत नाही, म्हणून मग मी सर्व देण्याचा प्रयत्न करते. आणि हे मी माझं रुटीन दाखवलेलं आहे किंवा परिबेलासाठी मी दिवसभरामध्ये काय करते ती किंवा त्यांना खायला काय देते, मला जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपल्या भारतामध्ये जर मग भरपूर आवळे असतात अवेलेबल, तर तुम्हाला जमलं तर तुम्ही तुमच्या मुलांना नक्की द्या. एवढं एवढं जरी दिलं ना हाफ कप तरी पण चालेल, रोज डेली द्या, चांगला आहे, खूप इम्युनिटी वाढते. असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.